श्री ज्ञानेश्वरी अध्याय 14वा. जय जय आचार्या समस्त सुरवर्या, प्रज्ञा प्रभा सूर्या सुखोदया. जय जय सर्व विसावया, सोहम भाव सुहावया, नाना लोक हेलावया समुद्रा तू. ऐकेगा आर्तबंधू, निरंतर कारुण्य सिंधू, विशद विद्यावधू वल्लभाजी. तू जया प्रती लपसी, तया विश्व हे दाविसी, प्रकट ते करिसी आघवेची तू. की पुढिलाची दृष्टी चोरिजे, हा दृष्टबंधू निपजे, परी नवल लाघव तुझे, जे आपण पे चोरे. जी तुची तू सर्वायया, मा कोणा बोधू कोणा माया, ऐसिया आपे आप लाघवया नमो तुझ. जाणी जगी आप बोले, ते तुझिया बोला सुरस झाले, तुझेनी क्षमत्व आले पृथ्वीसी. रविचंद्राची दिशोक्ती उदय करीती त्रिजगती, ते तुझिया दीप्ती तेज तेजा. जे चळविजे अनिळे, ते दैविकेनी जे निजबळे, नभ तुझा माझी खेळे लपी थपी. किंबहुना माया सोस, ज्ञान जी तुझेनी डोळस, असो वानने सायास, श्रुतीसी हे वेद वानुनी तवची चांग, जव न दिसे तुझे अंग, मग आम्हा तया मुग एके पाती. जे एकार्णवाचे ठाई, पाहता थेंबाचे पाहू नाही, मा महानदी काई जाणीजती. का उदेलिया भासवतू, चंद्र जैसा खततू, आम्हा श्रुती तुझ अंतू, तो पाडू असे. आणि तू तुझिया थाव मोडे, जेथे परेशी वैखरी बुडे, तो तू मा कोणे तोंडे वानवासी. या लागी आता स्तुती सांडुनी निवांता, चरणी ठेविजे माथा, हेची भले. तरी तू जैसा आहासी तैसिया, नमोजी श्री गुरुराया. मज ग्रंथोद्धमू फळावया व्यवहारा होई. आता कृपा भांडवल सोंडी, भरी मती माझी पोतडी, करी ज्ञान पद्म थोरा माते. मग मी संसरेन तेने करीन संतासी कर्णभूषणे, लेववीन सुलक्षणे विवेकाची. जी गीतार्थ निधान काढू माझे मन, सुई स्नेहांजन आपुले तू. हे वाकसृष्टी एक वेळे देखतू माझे बुद्धीचे डोळे, तैसा उदिजो जी निर्मळे कारुण्यबिंबू. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.